ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ
महाराज बली की जय, मोरया,
बजरंग गणपती बाप्पा मंगलमूर्ती रंगदेवता
मोरया, माते की जय.
हॅलो हॅलो. आजचा कार्यक्रम कैलासवासी सखाराम चिंदू भोईर या गावचे प्रतिष्ठित नागरिक यांचा मृत्यू रविवार दिनांक 14/4/2024 आणि आजचा मृत्यूनंतरचा 10वा दिवस आणि दशक्रिया आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय या विधीला महत्त्वाची मानलं जातं. 10वा, 12वा आणि 13वा. 10वा हा विधी आहे आणि 13वा हे शास्त्र आहे आणि शास्त्र सर्वांसाठी आहे. आजची दसक्रिया विधी आणि तीही नाशिक या क्षेत्री झाली म्हणजे नाशिक क्षेत्राचं महत्त्व या परिवाराला, भोईर परिवाराला कळलेलं आहे आणि त्याचं अनुकरण इतरांनी सुद्धा केलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आपण कुठेतरी दसक्रिया करतो, केली तरी चालेल, परंतु आपल्या ज्या अस्थी आहेत आपल्या पुण्यात्म्याच्या, त्या अस्थी नाशिकच्या रामकुंडामध्ये गेल्याच पाहिजेत. त्याचं कारण त्याला इतिहास आहे की प्रभू रामचंद्राने आपल्या दशरथ राजाच्या, आपल्या वडिलांच्या अस्थी कुठे आणल्या? रामकुंडात नाशिकला आणल्या, शरयूमध्ये नाही टाकल्या. म्हणून त्या गोष्टीला एक इतिहास आहे. इंदिराजींनी सुद्धा आपलं मन व्यक्त केलं, माझ्या अस्थी मेल्यानंतर तिथेच पाहिजे. नेहरूंनी सुद्धा तसंच प्रतिपादन केलं होतं की मेल्यानंतर माझ्या अस्थी रामकुंडामध्ये विसर्जित. आपण कुठेतरी खाडीवर करतो, महाराज चुकीचं आहे. पाणवठ्यावर केलेलं चालेल, परंतु एक गाडी तरी घेऊ त्या अस्थी रामकुंडापर्यंत गेल्या पाहिजेत. आणि ते सायास या त्या नाशिक क्षेत्राचं जे महत्त्व आहे या परिवाराला कळलेलं आहे, त्याचं इतरांनी सुद्धा अनुकरण केलं पाहिजे. धन्यवाद. आजची दसक्रिया विधी या पुण्यात्म्याच्या जीवनातील 10वी रात्र आहे. माणूस मेल्यानंतर 13 दिवसापर्यंत त्याचा आत्मा ज्या ठिकाणी जीवनभर त्याचा वावर होता त्या ठिकाणी असतो आणि आजही तो पुण्यात्मा या ठिकाणी आहे, तो आपल्यामध्ये आहे. मग आपलं कर्तव्य काय? मग आपलं कर्तव्य काय? मग आपलं कर्तव्य काय?
तर ते कर्तव्य म्हणजे त्या आत्म्याला प्रभूच्या चरणी चांगली जागा मिळावी, त्या आत्म्याला चिर शांती मिळावी, याकरता या परिवाराने केलेले जे प्रयास, सायास, प्रयत्न, त्यांच्या नावाने हरिभजन, अन्नदान. लक्षात ठेवा, अन्नदानाचा एक कण आणि भजनातला एक क्षण सर्व आयुष्य बदलून जातं. म्हणून आपण भजनाला आलोय या पुण्यात्म्याच्या संगतीत मध्ये, त्या पुण्यात्म्याला आज आपल्याला या हरिभजनामध्ये रंगवायचं आहे. कारण त्यांच्या दिवसातील ही, त्यांच्या जीवनातील ही 10वी रात्र आहे आणि आपण सर्वजण आपतेष्ट परिवार या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या भोईर परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी जमलेलो आहोत. आपले धन्यवाद. त्यांच्या नंतर त्यांची पत्नी शोकाकुळ परिवार चंद्राबाई सखाराम भोईर, पूर्ण असा मोठा परिवार, सुंदर अशी जीवनाची जी वेल आहे, कुटुंबाची जी वेल आहे, सुंदरपणे फुलवून हा पुण्यात्मा निश्चितपणे निघून गेलेला आहे. त्यांच्यानंतर पिंटू सखाराम भोईर, प्रकाश मारुती भोईर, उज्ज्वल मारुती भोईर, पांडुरंग मारुती भोईर, गंगाराम मारुती भोईर, मुलगा जगदीश मारुती भोईर, गुरुनाथ मारुती भोईर, सुभाष गजानन भोईर, सुनीता भगवान पाटील, वनिता सत्यम भोईर, सरिता जयवंत पाटील, सुलभा सचिन फोपे, रत्ना देवीदास म्हात्रे आणि साधना धनाजी कालेकर या सर्व मुली आणि दक्ष आकाश भोईर, प्रियांश पिंटू भोईर, प्रिन्स पिंटू भोईर आणि ऐरा पिंटू भोईर ही नात आणि हे तीन नातू, असा सुंदर असा परिवार आणि संसार वेल फुलवून हा पुण्यात्मा आपल्यामधून निघून गेलेला आहे. प्रत्येकाच्या घराघरातून, प्रत्येकाच्या गावागावातून, प्रत्येकाच्या जीवनात मृत्यू नावाचा प्रसंग निश्चितपणे आहे. म्हणून सुखात नको परंतु दुःखामध्ये आपण प्रत्येकाच्या सहभागी झालो पाहिजे, ही मानवता आहे आणि त्या अनुषंगाने आपण प्रत्येकाकडे गेलंच पाहिजे. ही मानवता आपण निभावलीच पाहिजे. दुःख उचलून घेता येत नाही, परंतु धीर देण्याचं काम आपलं आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि या पुण्यात्म्याला त्या प्रभूच्या चरणी, कारण या जीवनातील जे अंतिम सत्य म्हणजे मृत्यू आणि या मृत्यूला प्रत्येकाला सामोरं जावं लागणार आहे. मला, तुम्हाला, आपल्याला सर्वांना, कोई आगे कोई पीछे, सबको जाना है वहा, या अनुषंगाने प्रत्येकाला जावं लागणार आहे. कारण या जीवनातील मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि ते प्रत्येकाला अनुभवावं लागणार आहे.
म्हणून या पुण्यात्म्याला सद्गती प्राप्त व्हावी, प्रभूच्या चरणी चांगली जागा मिळावी आणि या कुटुंबाला हे दुःख पचवण्याची शक्ती द्यावी अशी प्रार्थना आपण या हरिभजनातून प्रभूकडे करूया. आपले पुन्हा एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद. हॅलो थोडंसं इको दे बाबा.
हॅलो, माईक असतं तर दे एक एक्स्ट्रा त्याला.
ग ग रे रे सा धनी सा सा नि स ग म ध द आ राम. बागेश्री.
स्टँड असेल तर घे, तुला कामी पडेल चालवा द्यायला.
ग म ध म ध नि ध नि ध सा आ. जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी।
राजा राम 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 कृष्ण हरी राजा राम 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 कृष्ण हरी
राजा राम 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 कृष्ण हरी राजा राम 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 कृष्ण हरी
राजा राम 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 कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम.
जय जय राम.
जय जय राम.
जय जय
राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी जय जय राम.
सावळे राम कृष्ण हरी जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी जय जय राम.
सावळे राम राम राम. सावळे राम, सावळे राम. सावळे राम, सावळे राम. वा. गमधनी सारी गरी सारी सानी धनी गरी सा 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 जय जय राम जय जय राम जय जय.
गमधनी सारी गरी सारी सानी धनी सारी गरी सारी सानी धनी सारी गरी सारी सानी धनी सा धनी सा धनी सानी ध प म प ग म रि स प म ग रि सा नि ध ध ध नी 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 सा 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 जय जय राम जय जय राम जय जय सावळे राम कृष्ण हरी जय जय राम, सावळे राम कृष्ण हरी जय जय
राम, सावळे राम कृष्ण हरी जय जय राम, सावळे राम कृष्ण हरी जय जय राम.
राम राम सावळे सावळे राम सावळे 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 राम कृष्ण हरी जय जय राम, सावळे राम कृष्ण हरी जय जय राम,
सावळे राम कृष्ण हरी जय जय राम, सावळे राम कृष्ण हरी जय जय राम.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी,
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी,
गोवर्धन गिरिधारी मुरारी, रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी हरी रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी कृष्ण हरी कृष्ण
हरी. हॅलो हॅलो, थोडा बेस कमी करा बाबा.